नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग सत्तावन्न. देवांश नुकताच ओटीमधून स्पेशल रूममध्ये शिफ्ट करण्यात आला होता. मितेशला लागलेली गोळी काढून त्यालाही शिफ्ट करण्यात आलं होतं. राम आणि धीरेनला मात्र आपला जीव गमवावा लागला. मिस्टर बक्षी आणि त्यांच्या टीमने मंदिराचे करोडो रुपये आणि हत्यारं ताब्यात घेतली. थोड्या वेळात देवांशला शुद्ध आली. त्याला शुद्ध आली तसं नर्सने डॉक्टरांना बोलावून घेतलं. पाच मिनिटात डॉक्टर रूममध्ये आले. त्यांनी देवांशला चेक केलं. How you feel Devansh? डॉक्टरांनी देवांशला विचारलं. Fine doctor, देवांशने हलके हसत म्हणाला. डॉक्टर देवांशला चेक करत असताना मिस्टर बक्षी आत आले. How are you Devansh? Mister Bakshi म्हणाले. Fine sir, Devansh बोलला. डॉक्टरांचं चेक करून झालं तसं ते आणि नर्स बाहेर निघून गेले. रूममध्ये फक्त मिस्टर बक्षी आणि देवांश दोघेच होते. सर, मितेश, राम, धीरेन, धीरज, चरण कसे आहेत? देवांशने विचारलं. Dheeraj and Ram is no more, Mister Bakshi म्हणाले. ओफ, देवांशला वाईट वाटलं. तू आराम कर, आपण नंतर बोलू. खूप चांगलं काम केलंय तुम्ही, मिस्टर बक्षी म्हणाले. It's our duty sir, Devansh बोलला. हम्म. देवांश, तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, मिस्टर बक्षी देवांशसमोर इन्व्हलप धरत म्हणाले. यात काय आहे सर? देवांशने विचारलं. ओपन करून बघ, मग कळेल, मिस्टर बक्षी हलके हसत म्हणाले. ओके, देवांश इन्व्हलप ओपन करत म्हणाला. इन्व्हलपमधील गोष्ट पाहून त्याचे डोळे विस्फारले. सर, ही तर. देवांश खुश होत म्हणाला. गीतिकाचा लेटेस्ट फोटो आहे. आतमध्ये एक लेटर आहे. त्यात तिची पूर्ण माहिती आहे. And one more thing, she is not married again, Mister Bakshi हसत म्हणाले. I know sir, ती असं काही करणार नाही. पण सर. देवांश. हे अजून एक इन्व्हलप. यात तुझ्या तीन मंथ फोटोग्राफी कोर्सचे ॲडमिशन लेटर आहे. तू ते कंप्लीट कर. गीतिका जिथे काम करते, साची मल्होत्रा, ती माझी मैत्रीण आहे. तिच्याकडे तुझ्या जॉबबद्दल बोललोय मी. एवढा कोर्स कंप्लीट कर आणि डायरेक्ट तिकडे अपॉइंट हो. तोपर्यंत आपल्या इकडच्या फॉर्मॅलिटी कंप्लीट होतील, मिस्टर बक्षी म्हणाले. Thank you, thank you so much sir. तुम्हाला माहीत नाही तुम्ही माझ्यासाठी केवढी मोठी गोष्ट करताय ते, देवांश म्हणाला.
देवांश, खरं तर मी हे तुझ्यासाठी नाही, गीतिकासाठी करतोय. गेल्या पाच वर्षात तिने काय केलं, काय नाही याची इत्थंभूत माहिती काढलीय मी. She is really brave girl, Mister Bakshi म्हणाले. येस सर, देवांश बोलला. तू आता आराम कर. तुला बरं वाटलं की डॉक्टर डिस्चार्ज देतील, मग पुढचं बघू, मिस्टर बक्षी म्हणाले. शुअर सर, देवांश म्हणाला. मिस्टर बक्षी देवांशला भेटून त्यांच्या कामाला निघून गेले. देवांश डोळे मिटून गीतिकाचा चेहरा आठवू लागला. काल रात्री स्वप्न पडल्यापासून गीतिका अस्वस्थ होती. सकाळी उठल्यापासून तिचं यंत्रवत काम चालू होतं. नाश्ता करतानाही तिचं लक्ष नव्हतं. काय झालं गीतिका? काही प्रॉब्लेम आहे का? सकाळी उठल्यापासून पाहतेय, तुझा चेहरा उतरल्यासारखा वाटतोय, रावीने काळजीने विचारलं.
काही नाही गं, सहजच. गीतिका म्हणाली. देवांशची आठवण येतेय का? रावी म्हणाली. आठवण यायला त्या व्यक्तीला विसरावं लागतं रावी. गीतिका बोलली. गीतिका, अजून किती वर्ष हे सगळं चालू राहणार आहे? त्यांना जर यायचं असतं तर ते कधीच आले असते. तू त्यांच्या आठवणीत स्वतःची काय अवस्था करून घेतलीयेस? मला वाटतं तू आता मूव्ह ऑन व्हावंस. रावी म्हणाली. मूव्ह ऑन व्हावं म्हणजे काय रावी? मी माझं आयुष्य तर जगत आहे ना? गीतिका बोलली. याला जगणं म्हणतात का गीतिका? तू शरीराने इथे आहेस पण मन? ते मात्र कधीच थाऱ्यावर नसतं. तू तुझ्या फीलिंग्स आतल्या आत दाबून ठेवल्या आहेस. तू फक्त तुझ्या कामात गुरफटलेली असतेस. आजूबाजूला काय चालू आहे, काय नाही याकडे तुझं बिलकुल लक्ष नसतं. रावी म्हणाली. मी प्रयत्न करतेय रावी, पण माझ्याने नाही शक्य होत. आजही माझं मन मला हेच सांगतंय की देवांश परत येतील, नक्की परत येतील. बरं चल लवकर निघूया. बरंच काम पेंडिंग आहे. समाया बन्सलचे ड्रेस डिझाईन करून झालेत. साची मॅमना दाखवून काही चेंजेस हवेत का ते चेक करून घेते, म्हणजे तसे बनवावे लागतील. गीतिका विषय बदलत म्हणाली. बरोबर आहे तुझं. बरं चल तू खाऊन घे, आपण कामाला जायला निघू. रावी म्हणाली. गीतिकाचा नाश्ता करून झाला तसं ती आणि रावी कामाला यायला निघाल्या. देवांशच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होत होती. कधी एकदा बरं होऊन गीतिकाकडे जातोय असं त्याला झालं होतं. त्याने फेसबुक ओपन केलं आणि गीतिकाचं नाव सर्च करू लागला. गीतिकाची प्रोफाईल ओपन झाली तसं तो निरखून पाहू लागला. गेल्या चार पाच वर्षात त्याने तिला पाहण्याचा मोह टाळला होता. आज मात्र तो तिला पाहायला आतुर झाला होता. गीतिकाच्या प्रोफाईलला तिचे बरेच फोटो होते. सगळ्यांना कॅप्शन एकच, ब्राउनी हार्ट. जसं काही ते फोटो तिने देवांशसाठी पोस्ट केले होते. तिचा फायनल इयरचा फोटो, अख्ख्या कॉलेजमध्ये फर्स्ट आल्यावर तिला स्पेशल ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं होतं तो फोटो, मुंबईला आल्यावर काढलेले फोटो, तिच्या आत्ताच्या ऑफिसमधील फोटो आणि एक फॅमिली फोटो होता. वाव, काय मस्त फोटो आहे. शेवटी आई, रेणू आणि गीतने मिळून राहुलदादा आणि रियाताईचं लग्न लावलं तर. आणि त्यांच्यासोबत एक छोटं पिल्लू पण आहे. ओफ्फो, रियांश नाव ठेवलंय तर. रेणू किती बदललीये. आणि गीत, तू तर पहिल्यापेक्षा ब्युटीफुल दिसायला लागलीयेस. देवांश बराच वेळ सगळे फोटो पाहत बसला होता. नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो सगळ्यांना भरभरून पाहत होता. गीतिका नुकतीच काम आवरून घरी आली. तिने घरात पाऊल टाकलं इतक्यात तिचा फोन वाजला. हॅलो रेणूताई, बोल ना. गीतिका म्हणाली. वहिनी, तू बिझी आहेस का? रेणू म्हणाली. नाही गं, बोल ना. काही काम आहे का? गीतिकाने विचारलं. अगं मी आणि राहुलदादा पत्रिकेची डिझाईन सिलेक्ट करायला आलोय. तू बघ तुला कुठली आवडते ती.
रेणू म्हणाली. रेणूताई, तुम्हाला आवडेल ती सिलेक्ट करा आणि छापायला टाका. हातात दिवस कमी उरलेत, मग नंतर धावपळ होईल. गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे. पत्रिका सिलेक्ट करून झाली की मी तुला फोटो पाठवते. रेणू बोलली. हो चालेल. रेणूताई, दादांकडे फोन दे ना. गीतिका म्हणाली. हो देते. रेणूने मोबाईल राहुलकडे दिला. हॅलो दादा. गीतिका बोलली. हां गीतिका बोल ना. राहुल. दादा, तुम्ही मुंबईला शॉपिंगसाठी येणार होतात ना? गीतिकाने विचारलं. येणार होतो पण कॅन्सल केलं. मला सुट्टी मिळत नाहीये. आत्ता सुट्टी घेतली तर लग्नात प्रॉब्लेम होईल, तेव्हा सुट्टी मिळणार नाही. राहुल म्हणाला. बरं ठीक आहे. तुम्ही घरी गेलात की रिया वहिनीला मला कॉल करायला सांगा. मी तिच्याशी बोलून घेते. गीतिका म्हणाली. हो चालेल. राहुल म्हणाला. राहुलसोबत बोलून झाल्यावर गीतिकाने कॉल कट केला आणि रूममध्ये निघून आली. आल्या आल्या नेहमीप्रमाणे फ्रेश होऊन ती कॉफीचा मग घेऊन गॅलरीत येऊन बसली. कॉफीचा एक सिप पिऊन तिने शांतपणे डोळे मिटून घेतले. डोळे मिटल्या मिटल्या तिच्या नजरेसमोर देवांशचा चेहरा आला. नकळत तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. डोळे मिटताक्षणी नेहमी तुझा चेहरा नजरेसमोर येतो. उदास झालेल्या मनाला नवसंजीवनी देऊन जातो. तुझा हसरा चेहरा तुझ्या परतण्याची ग्वाही देतो. तू आसपास आहेस अशी चाहूल देऊन जातो. गीतिका डोळे मिटून बराच वेळ देवांशला आठवत होती. त्याच्या आठवणीत रमताना तिला वेगळाच आनंद मिळत असे. देवांश या नावाने तिच्या मनावर अशी जादू केली होती की काही झाल्यास ती उतरायचं नाव घेत नव्हती. गीतिका देवांशच्या आठवणीत हरवली असताना तिचा मोबाईल वाजला. रियाचा कॉल होता. हॅलो वहिनी, बोल ना. गीतिका म्हणाली. तू घरी आलीस का की अजून बाहेर आहेस? रियाने विचारलं. थोड्या वेळापूर्वीच आलेय मी. बरं दादा आणि रेणूताई घरी आले का? गीतिका म्हणाली. अजून नाही आले. बहुतेक सगळ्या पत्रिका छापून मगच घरी येणार असं दिसतंय. रिया हसत म्हणाली. काहीही काय? गीतिका बोलली. अगं मग काय, तुझे दादा जरा जास्तच हौस करून घेतायत. त्यांना मुंबईला शॉपिंगला यायचं होतं, पण सुट्टीचा इश्यू आला त्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं. रिया म्हणाली. हो बोलले मला ते. बरं ऐक ना, तुला हळदीसाठी एक साडी, लग्नाला नऊवारी आणि रिसेप्शनला लेहंगा, बरोबर ना? गीतिकाने विचारलं. हो बरोबर. ए पण मला आणि रसिकाला सेम सेम. रिया बोलली. हो गं, आहे माझ्या लक्षात. गीतिका म्हणाली. सगळ्यात आधी रेणूची तयारी कर, नाहीतर तुझं काही खरं नाही. रिया बोलली. हो तर, तिच्याच साड्या वगैरे डिझाईन करायला घेतल्यात. बरं मी काय म्हणते, तू ते मेकअपचं सामान काय काय लागणार ते सांगणार होतीस ना? आणि रुखवतात ठेवायच्या वस्तूंची लिस्ट देणार होतीस ना? मला वेळ मिळाला की मी मार्केटला जाऊन घेऊन येईन. गीतिका म्हणाली. रेणू आली की आम्ही लिस्ट बनवतो आणि तुला सांगतो. बरं मला सांग, तू लग्नात काय घालणार आहेस? रियाने विचारलं.
माझं काय एवढं, साडी वगैरे नेसेन. गीतिका म्हणाली. तू तुझ्यासाठी छानशी साडी डिझाईन करणार आहेस, समजलं तुला? नाहीतर मी इकडून साड्या वगैरे घेईन, काय ते तू ठरव. रिया बोलली. रिया वहिनी प्लीज ना. गीतिका म्हणाली. गीतिका, तू आमचं कधी ऐकणार? परवा आई जे बोलल्या ते कुणाला पटलं नसलं तरी मला पटलंय. रिया म्हणाली. वहिनी, तो विषय पुन्हा नको. माझ्या मनात असं काही नाहीये आणि येणारही नाही. जोपर्यंत माझं मन मला सांगतंय की देवांश परत येतील तोपर्यंत मी कुठलाही विचार करणार नाही. गीतिका ठामपणे म्हणाली. देवांश परत येऊ देच तर, मी त्याच्याशी बिलकुल बोलणार नाहीये. रिया म्हणाली. कशासाठी की नाही, त्यांनी परत यावं एवढीच इच्छा आहे माझी. गीतिका डोळ्यात अश्रू आणून म्हणाली. गीतू, तू ठीक आहेस ना? रिया काळजीने म्हणाली. हो, मी ठीक आहे, डोंट वरी. बरं आईंना सांग मी त्यांना रात्री कॉल करते. गीतिका बोलली. हो चालेल. रिया म्हणाली. बरं चल ठेव फोन. रेणुताई आली की तुम्ही काय ते ठरवा, मग आपण बोलू. गीतिका म्हणाली. हो चालेल. रिया म्हणाली. रियासोबत बोलून झालं तसं गीतिकाने कॉल कट केला आणि आत निघून आली. आत येऊन ती तिच्या कामाला बसली.